तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. आज आपण मित्रांनो चर्चा करणार आहोत इंडसइंड बँकबद्दल, कारण गेल्या काही दिवसांपासून स्टॉकमध्ये मित्रांनो कंटिन्युअसली आपल्याला फॉल पाहायला मिळतोय. जो ह्याचा लाईफ टाईम हाय झाला होता तेव्हापासून आत्तापर्यंत स्टॉक ऑलमोस्ट मित्रांनो साठ टक्के ह्या ठिकाणी घसरलेला आहे. जर कोणी ह्यामध्ये इन्व्हेस्टेड असाल तर ह्या स्टॉकमध्ये सध्या आपण काय भूमिका घेतली पाहिजे त्याविषयी आपण चर्चा करू. आणि जर इन्व्हेस्टेड नसाल, जर इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करत असाल तर ह्या स्टॉकमध्ये सध्याच्या लेवलवरती इन्व्हेस्टमेंट करणं ठीक आहे का, त्याविषयी देखील आपण काय करणार आहोत मित्रांनो ह्या ठिकाणी चर्चा करणार आहोत. पण तुम्हाला एक विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची नितांत गरज आहे. सो चला जास्त वेळ न दौडता सरळ व्हिडिओची सुरुवात करूया. सो ह्याचा मित्रांनो जो लाईफ टाईम हाय बनला होता तो पंधराशे शहात्तर रुपये पस्तीस पैशांचा ह्या ठिकाणी बनलेला होता आणि तेव्हापासून आत्तापर्यंत जर तुम्ही बघितलं तर अराउंड साठ टक्क्यांच्या आसपास स्टॉकमध्ये मित्रांनो फॉल आपल्याला पाहायला मिळत आहे. ओके, I think माझ्यामध्ये जो काय फॉल आहे मित्रांनो एकोणसाठ टक्क्यांच्या आसपास काहीतरी आहे, एकोणसाठ पॉईंट काहीतरी समथिंग आहे. ओके, एकोणसाठ पॉईंट चौऱ्याऐंशी पॉईंटच्या समथिंग आहे, पण मी राऊंड फिगर साठ टक्के ह्या ठिकाणी पकडून चालतोय. सो बघा, सगळ्यात पहिली जी मोठी न्यूज आहे ह्या स्टॉकमध्ये जी आलेली आहे, ज्याच्यामुळे इतका मोठा फॉल आपल्याला पाहायला मिळतोय, तो ह्यामुळे पाहायला पाहायला मिळतोय कारण कंपनीची जी काय मित्रांनो फॉरेक्स मार्केटमध्ये ज्या काही पोझिशन्स आहेत, कारण बघा बँक्स ज्या असतात त्या तुमच्याकडून पैसे घेतात मित्रांनो आठ टक्के व्याजावर किंवा सहा टक्के व्याजावर. ओके, आणि तो पैसा मित्रांनो फॉरेक्स मार्केट शेअर मार्केटमध्ये गुंतवतात. इवन तोच पैसा बारा तेरा टक्के व्याजाने काय करतात मित्रांनो पुढे जातात. ओके, आणि त्यातून जो गॅप मिळतो त्यांना, जो कट त्यांना मिळतो तो त्यांचा प्रॉफिट असतो. ओके, तो ह्या ठिकाणी कंपनीने काय केलेलं आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी जे काही फॉरेक्स मार्केटमधल्या ह्यांच्या पोझिशन्स आहेत त्या बिलकुलसुद्धा ह्यांनी हेज केलेल्या नव्हत्या. म्हणजे पंधराशे सत्याहत्तर करोड रुपयांचा लॉस त्यांना फॉरेक्स मार्केटच्या पोझिशनमधून सध्या बेअर करावा लागतोय. म्हणजे आता हेजिंग काय असतं मी तुम्हाला थोडक्यात समजावण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्ही बघा ह्या ठिकाणी एक पोझिशन घेतली शेअर मार्केटमध्ये, समजा एखादा शेअर तुम्ही शंभर रुपयावर खरेदी केला, आता शेअर वर गेला किंवा त्याचा दर वर गेला तर तुम्हाला फायदा होऊ शकतो, पण जर त्याच शेअरचा भाव खाली गेला तर तुम्हाला एक मोठं नुकसानसुद्धा होऊ शकतं. सो ह्या केसमध्ये तुम्ही काय करता, ह्या स्टॉकचा तुम्ही एखादा फ्युचर शॉर्ट करता. ओके, ही पहिली तुम्ही हेजिंग पोझिशन उभी करू शकता किंवा तुम्ही एक पुट ह्या ठिकाणी खरेदी करू शकता, ज्याच्यामुळे ज्या वेळेला स्टॉक मार्केट खाली येईल त्यावेळेला तुम्हाला फायदा होईल आणि जी काही तुमची कॅशची पोझिशन आहे ती तू रिकवर झाल्यानंतर तुम्ही काढू शकता. म्हणजे दोन्ही साईडमध्ये तुम्ही काय राहता, प्रॉफिटेबल ह्या ठिकाणी राहता. ज्यावेळेला अशा मोठ्या पोझिशन्स घेतल्या जातात त्यावेळेला हेज करणं हे कंपल्सरी असतं अशा मोठमोठ्या इन्स्टिट्यूट्सना. बट ह्यांनी ह्या ज्या काही फॉरेक्सच्या पोझिशन्स होत्या त्या हेज न केल्यामुळे ह्यांना पंधराशे सत्याहत्तर कोटी रुपयांचा सध्या लॉस होतोय आणि मार्च क्वार्टरमध्ये यांना हा लॉस दाखवावा लागेल त्यांच्या फायनान्शियल स्टेटमेंट्समध्ये. आणि जरी ह्यांनी मार्च क्वार्टरमध्ये तो लॉस नाही दाखवला तर पुढील क्वार्टरमध्ये त्यांना तो लॉस दाखवावा लागेल. आता कंपनीच्या इंटरनल ऑडिटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. आता आपण बघूया की ह्यांचं फंडामेंटल्स कसं आहे. सो फंडामेंटल्सचा जर विचार केला तर कासा रेशो यांचा खूप चांगला आहे, जे मला चांगलं वाटतं. आता कासा रेशो म्हणजे काय असतं, करंट आणि सेव्हिंग अकाउंटचा जो रेशो असतो त्याला कासा रेशो म्हणलं जातं. आता तो रेशो मित्रांनो ह्या ठिकाणी सड अडतीस टक्के ह्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. म्हणजे कंपनीकडे ज्या काही शंभर अकाउंट्स आहेत, प्रत्येक शंभर अकाउंट्सपैकी अडतीस अकाउंट हे करंट अकाउंट्स आहेत. आता करंट अकाउंटवर कोणत्याही पद्धतीचं व्याज द्यावं लागत नाही, त्यामुळं जो काही मिळणारा पैसा आहे तो त्यांना स्वस्त मिळतो आणि पुढे तो व्याजावर देऊन ते चांगला नफा ह्या ठिकाणी बँका कमवतात. पण आता ह्या केसमध्ये काय झालेलं आहे, कासा रेशो तर ह्यांचा चांगला आहे, करंट अकाउंट्स तर ह्यांच्याकडे चांगले आहेत, पण विरुद्ध साईडला जर तुम्ही बघितलं तर हे जे काही एफ डीवर इंटरेस्ट रेट देत आहे तो साधारणतः आठ टक्क्यांचा आहे. म्हणजे सगळ्यात हेवी इंटरेस्ट हे काय करतायत, एफ डीवरती देत आहेत. त्यामुळे इतका चांगला कासा रेशो असून सुद्धा त्यांना इतका चांगला जास्त काही बेनिफिट मिळतो असं या ठिकाणी मला दिसत नाही आहे. आता फंडामेंटली जर तुम्ही विचार केला तर फंडामेंटली आता सध्या स्टॉक खूप चांगल्या व्हॅल्युएशनवरती अवेलेबल आहे. बुक व्हॅल्यू बघू शकता आठशे छत्तीस रुपयांची आणि सहाशे सत्त्याऐंशी रुपयांचं करंट प्राईस आहे. म्हणजे बुक व्हॅल्यूच्या खालीच या ठिकाणी करंट प्राईस ट्रेड करते आणि सात पॉईंट एक्केचाळीसचा प्राईस टू अर्निंग रेशो आहे. आणि इक्विटी रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईडसुद्धा या ठिकाणी चांगला या ठिकाणी पॉझिटिव्ह आपल्याला दिसतोय. फक्त प्रॉब्लेम मित्रांनो इतकाच झालेला आहे की कंपनीने जो सध्या मोठा लॉस केलेला आहे त्याचा परिणाम ह्या स्टॉकवरती आणखीन आपल्याला येत्या काही दिवसात दिसू शकतो. आणि जो काही पंधराशे सत्याहत्तर कोटींचा लॉस आहे तो त्यांना काय करावा लागेल मित्रांनो, बेअर करावा लागेल. पण मला असं वाटतं की त्या लॉसमधून ही कंपनी लवकर रिकवर करेल. त्याचं कारण काय आहे, कंपनीकडे इनफ रिझर्व्स आहेत, ज्याच्यामुळे काय होऊ शकतं की येत्या काही दिवसात हा लॉस रिकवर करू शकतात. आता मला असं वाटतंय की रिझर्व्सचा जर आपण विचार केला सध्याच्या लेवलला ह्यांच्याकडे जे काही रिझर्व्स आहेत, मी तुम्हाला रिझर्व्सचा आकडा दाखवतो म्हणजे तुम्हाला गोष्टी स्पष्ट होतील. तुम्ही बघू शकता सध्याच्या घडीमध्ये चौसष्ट हजार तीनशे अठ्ठावन्न कोटींच्या यांच्याकडे काय आहेत मित्रांनो, रिझर्व्स आहेत, जे की एक चांगले रिझर्व्स आहेत, ज्याच्यातून काय करू शकतात मित्रांनो, हा आपला लॉस इझिली बेअर करू शकतात. पण मला असं वाटतं की क्वार्टरली जे काही रिझल्ट्स मार्च येणार आहे त्याचा थोडासा तरी इम्पॅक्ट अजून या स्टॉकवरती आपल्याला पाहायला मिळू शकतो. चला आता टेक्निकली विचार करूया. सो टेक्निकली तुम्ही बघू शकता ऑलरेडी दोन मोठे जे काही पॅटर्न्स आहेत त्यांचा ब्रेकडाऊन झालेला आहे. एक आहे तुमचा inverted cup and handle pattern, त्याचा ऑलरेडी ब्रेकडाऊन झालेला आहे. सेकंड आहे मित्रांनो हेड अँड शोल्डर पॅटर्न. हे दोन पॅटर्न ऑलरेडी ह्या ठिकाणी ब्रेकडाऊन झालेले आहेत. आता जर आपण विचार केला टेक्निकली, म्हणजे फक्त टेक्निकल गोष्टींचा मी ह्या ठिकाणी विचार करतोय, आणि ज्या काही टेक्निकल गोष्टी असतात त्या प्रत्येक वेळेला त्या त्या लेवल्स तुम्हाला दाखवतीलच ह्याची काहीसुद्धा गॅरंटी ह्या ठिकाणी नसते. आता बघा तुम्ही बघू शकता जो काही हेड अँड शोल्डर पॅटर्न आहे त्याचा ब्रेकडाऊन झालेला आहे. जो काही ह्याचा हाय होता, म्हणजे जी काही मित्रांनो ह्याची हेड जो काही हेड असतो हेड अँड शोल्डर पॅटर्नमध्ये त्याचा जो काही टॉप आणि जी काही नेकलाईन आहे त्यांच्यामध्ये जितका गॅप असतो तितकाच गॅप खालील साईडला फील करण्याचा हा पॅटर्न काय करत असतो, प्रयत्न करत असतो. मग त्या उद्देशाने जर बघितलं मित्रांनो आपण तर मला असं वाटतं की सध्याच्या लेवलला हा स्टॉक एकशे बत्तीस रुपयापर्यंत येऊ शकतो, असं सध्या आपल्याला ह्या ठिकाणी चित्र स्पष्ट होतं आहे. पण मला असं वाटत नाही की हा स्टॉक इतक्या खालील मॅक्सिमम मित्रांनो हा स्टॉक काय करू शकतो, माझ्या मते पहिला ह्याच्यासाठी जो काही सपोर्ट लेवल असणार आहे तो असणार आहे मित्रांनो पाचशे वीस रुपये. पाचशे वीस रुपयेपर्यंत हा स्टॉक येईल. ओके, आणि त्याच्यानंतर जर समजा सिच्युएशन आणखीनच खराब झाली तर मॅक्सिमम हा स्टॉक मित्रांनो तीनशे वीस रुपयांच्या लेवलपर्यंत हा स्टॉक येऊ शकतो. तिथून हा स्टॉक काय करू शकतो, पुन्हा एकदा बाउन्स बॅक करू शकतो. आता हा स्टॉक मित्रांनो काय करतोय, थोडंसं निगेटिव्ह सेंटिमेंट दाखवतोय, कारण का मार्च क्वार्टरचे रिझल्ट येईपर्यंत हा स्टॉक काय करेल, वाढ बघेल, त्यानंतर एक चांगला डाऊनफॉल दाखवेल आणि त्यानंतर पुन्हा एकदा हा काय करायला सुरुवात करेल, रिकव्हरी करायला ह्या ठिकाणी सुरुवात करू शकतो. पण इन्व्हेस्टमेंट करण्याची ह्यामध्ये बिलकुलसुद्धा घाई करू नका, कारण मला असं वाटतंय सध्या अजून जे काही लॉसेस आहेत मित्रांनो ते लॉसेस पाचशे सत्याहत्तर कोटी प पंधराशे सत्याहत्तर कोटी सध्याच्या डेटनुसार ह्यांनी सांगितलेले आहेत. कदाचित फॉरेक्समध्ये ह्यांच्या ज्या काही पोझिशन्स आहेत त्या आणखीन निगेटिव्ह होऊ शकतात, मार्केट आणखीन निगेटिव्ह होऊ शकतो. मग हा त्यांचा लॉस कदाचित दोन हजार कोटींच्या आसपास पण जाऊ शकतो, ह्याचीसुद्धा खूप दाट शक्यता आहे. ओके, त्यामुळे हा लॉस आणखीन किती मोठा आहे, इंटरनल ऑडिट्स अजून चालू आहेत, त्यामुळे एक्झॅक्ट आकडा आपल्याला माहीत नाही आहे. त्यामुळे सध्या तरी ह्या स्टॉकपासून दूर राहा अशी मी तुम्हाला विनंती करतो. पुढील ज्या काही अपडेट्स असतील अपडेट्स असतील त्याच्यावर आपण विचार नक्कीच करूया, पण सध्या तरी इन्व्हेस्टमेंट करण्याची घाई बिलकुलसुद्धा करू नका. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.